Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
Party lawn, children's play area, Lift.
solar system. आमचा पत्ता: सर्वे नंबर दोन, हिस्सा नंबर दोन C, five B oblique seven, seven A oblique ten, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम. आमचा पत्ता: survey number four oblique twenty, Swami Samarth मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुणे जिल्हा शिक्षण मंडळ पुणे राष्ट्रीय व राज्यस्तर सायकल स्पर्धा दोन हजार चोवीस पुणे ते बारामती शनिवार दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे तथा महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय व राज्यस्तरावर पुणे ते बारामती सायकल स्पर्धेचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. स्पर्धेचे हे आठवे वर्ष आहे. सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडिया व सायकलिंग असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांच्या मान्यतेने ही क्रीडा स्पर्धा पुणे ते बारामती स्पर्धा पार पडत असताना विविध राज्यातील अनेक स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. जवळपास साडेपाच ते सहा लाखाची बक्षिसं या स्पर्धकांना मिळणार आहेत. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
वाटप असेल, वृक्षारोपण असेल, सायकलच्या स्पर्धा असतील, मुलांच्या स्पर्धा असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन, भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन त्या ठिकाणी केलं आहे. यावर्षी लोक महाराष्ट्रातली सर्वच तमाम जनता, विशेषतः माता भगिनी असतील, तरुण असतील, शेतकरी असतील, हे अत्यंत उत्साहाने दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्या ठिकाणी कार्यक्रम घेत आहेत. कारण यावर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी दर महिन्याला दीड हजार रुपये त्यांच्या खात्यावरती जमा करण्याच्या संदर्भातली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल किंवा तीन सिलेंडर मोफत देण्याच्या संदर्भातली योजना असेल, त्याचबरोबर आमच्या ज्या मुली उच्च शिक्षण घेत आहेत, मग फार्मसीला असतील, मेडिकलला असतील, आर्किटेक्टला असतील, वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षण घेणाऱ्या मुलींना त्यांचं प्रवेश शुल्कही त्या ठिकाणी मोफत असणार आहे. परीक्षा फॉर्म भरण्याचा सर्व खर्च त्या ठिकाणी शासन करणार आहे. अशा प्रकारचं मोफत उच्च शिक्षणाचा निर्णय त्या ठिकाणी घेतला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचं कृषी वीज बिल माफ करण्याचा निर्णय दादांनी त्या ठिकाणी घेतला आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या, त्याचप्रमाणे पिंक रिक्षा योजना, असे वेगवेगळे निर्णय त्या ठिकाणी घेतलेत. कदाचित महाराष्ट्राच्या इतिहासामधला सर्वात सर्वसमावेशक, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा आणि सामान्य माणसं असतील, गोरगरीब असतील, गरजवंत असतील, दुःखी असतील, उपेक्षित असतील, पीडित असतील, तरुण असतील, महिला असतील, युवती असतील, या सर्वांसाठी काही ना काही देणारा अशा प्रकारचा अर्थसंकल्प आहे. त्यामुळे महाराष्ट्राने या अर्थसंकल्पाचं अत्यंत मनापासून प्रचंड ते स्वागत त्या ठिकाणी केलं आहे. त्यामुळे मी सुद्धा अजितदादांनी इतक्या सुंदर पद्धतीचा अर्थसंकल्प, ज्याला वेल म्हणतो किंवा कल्याणकारी अर्थसंकल्प मांडलेला आहे. या अर्थसंकल्पाचं आम्ही सगळेजण मनापासून स्वागत करतो. या वाढदिवसाच्या निमित्तानं तमाम जनतेच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो की आता उपमुख्यमंत्री म्हणून उत्तम काम करतायत, भविष्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हा आणि महाराष्ट्र पुढे घेऊन जा, अशा प्रकारच्या शुभेच्छा व्यक्त करतो. खासदार सुनेत्रा वहिनी सुद्धा राज्यसभेवरती त्या ठिकाणी काम करतायत, त्यांनी त्या ठिकाणी जास्त अधिकचं लक्ष पुरंदर आणि हवेलीतल्या जनतेसाठी आणि या लोकसभा मतदारसंघासाठी द्यावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि दादांना वाढदिवसाच्या निमित्तानं मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे उप आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाने जे राष्ट्रीय सायकल स्पर्धा आयोजित केलेली आहे, या स्पर्धेनिमित्त या ठिकाणी जे स्पर्धक ते सहभागी झाले त्यांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा आणि आ- च्या वतीने आदरणीय दादांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी विविध उ- उप ठिकाणी तालुक्यामध्ये आयोजित करून त्या ठिकाणी आरोग्याचं या ठिकाणी रक्तदान शिबिर असो, वृक्ष असो, शाळेतील मुलांच्या त्यांना खाऊ वाटप असो, अशा विविध कार्यक्रमाच्या आयोजनाने त्यांचा वाढदिवस या ठिकाणी तालुकाभर साजरा केला जात आहे. सर्व तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या वतीने दादांना हार्दिक शुभेच्छा.
माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं पुणे ते बारामती सायकलिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हजारोच्या संख्येने स्पर्धक त्या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि त्या स्पर्धकांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सर्व पदाधिकारी या ठिकाणी या सायकल रॅलीचं स्वागत करण्यासाठी उपस्थित आहेत. सालाबादप्रमाणे दरवर्षी सातत्याने ही स्पर्धा या ठिकाणी होत असते आणि त्यामध्ये पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचं आपलं वाघिरे महाविद्यालय असेल, त्याचे सर्वच त्या ठिकाणी अध्यापक वर्ग असेल, प्राचार्य असेल, सर्वच विद्यार्थी यांचा सहभाग या ठिकाणी आपल्या या रॅलीच्या स्वागतासाठी दरवर्षी असतो. मी उपस्थित सर्वांच्याच वतीने राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांना त्यांच्या वाढदिवसाच्या अभिष्टचिंतनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पुणे जिल्हा शिक्षण मंडळ आणि सायकल असोसिएशन ऑफ महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून गेली दहा वर्षे ही सायकल रॅली पुणे ते बारामती ही सुरुवात झालेली आहे. या सायकलीचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आणि समाजाला एक संदेश देण्याचं काम पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या माध्यमातून की सायकलीचं महत्त्व समाजाला पटवून सांगणे आणि आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की प्रत्येकाने सायकल वापर एन्व्हायरमेंटलचं अवेअरनेस समाजाला सांगणे हा या दोन उद्देशाने ही सायकल स्पर्धा सुरुवात केलेली आहे. आणि या सायकलीला जो प्रतिसाद मिळतो आहे तो महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राच्या बाहेरचे राज्य असतील आणि भारतामधनं स्पर्धक या सायकल स्पर्धेमध्ये सहभागी होतात आणि अंदाजे सहा ते सात लाखाचे बक्षिसं ह्या सायकल स्पर्धेच्या निमित्ताने पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या वतीने या ठिकाणी जाहीर केले जातात. आणि हा एक समाज समाज उपयोगी उपक्रम म्हणून पुणे जिल्हा शिक्षण मंडळ सातत्याने प्रयत्न करत आहे. याचा मला एका महाविद्यालयाचा प्राचार्य म्हणून, वागरे महाविद्यालय प्राच वा सासवडचा प्राचार्य म्हणून सार्थ अभिमान आहे.
दादांच्या वाढदिवसानिमित्त पुणे जिल्हा शिक्षण मंडळातर्फे गेली दहा वर्ष सायकल स्पर्धेचं नियोजन केलं जातं. यामध्ये संपूर्ण देशातल्या आपल्या स्पर्धक भाग घेत असतात आणि एक चांगला प्रतिसाद या स्पर्धेला की दिवसेंदिवस मिळत आहे. या संस्थेचा इतिहास जर पाहिला तर सात सप्टेंबर एकोणीसशे एक्केचाळीस साली घोलप साहेबांनी ही संस्था स्थापन केली. पस्तीस विद्यार्थ्यांवर ही संस्था स्थापन झाल्यानंतर आज जवळजवळ एक लाख विद्यार्थी या शैक्षणिक संस्थेत शिक शिक्षण घेत आहेत. त्याचप्रमाणे पाच हजार स्टाफ आहे आणि अजितदादा पवार साहेब हे दोन हजार सहा सालापासून संस्थेचे अध्यक्ष आहेत. दोन हजार सहा सालापासून आजपर्यंत संस्थेचा जर आलेख पाहिला तर तो चढत्या क्रमाचा आहे. या संस्थेला अनेक इमारती दादांनी उत उपलब्ध करून दिल्या. निरनिराळ्या देणगीदार शोधून त्यांनी त्या पद्धतीने एक इन्फ्रास्ट्रक्चर अद्ययावत असं केलेलं आहे. त्याचप्रमाणे संस्थेचा जर रिझल्ट पाहिला तर आज आपल्या महाराष्ट्रामध्ये संस्थेचा दहावीचा आणि बारावीचा निकाल संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्या नंबरने आपले विद्यार्थी पास झालेले आहेत. अठ्ठ्याण्णव टक्के दहावीचा निकाल आणि बा बारावीचाही अठ्ठ्याण्णव टक्के असा निकाल लागलेला आहे. दिवसेंदिवस गुणवत्ता संस्थेची वाढत चाललेली आहे. अनेक उपक्रम दादांच्या माध्यमातून या संस्थेमध्ये चालू आहेत. त्यामुळं संस्थेला जर इतिहास पाहिला तर चांगल्या पद्धतीने अध्यक्षाचं पद या ठिकाणी मिळालेले आहेत. सुरुवातीला शंकरराव भेलके असतील, अण्णासाहेब आवटे असतील, मामासाहेब मोहोळ असतील, अशोकराव मोहोळ असतील, श त्याचप्रमाणे रामकृष्ण मोरे साहेब असतील आणि आता दोन हजार सहा साला अजितदादा पवार साहेब असतील. बहुजन समाजाच्या दृष्टिकोनातून या सर्व अध्यक्षांनी या संस्थेला फार मोठे असं योगदान दिलेलं आहे. तर या वाढदिवसाच्या निमित्तानं ह्या सायकल स्पर्धेचं नियोजन गेली दहा वर्षे चाललेलं आहे आणि दिवसेंदिवस चांगला प्रतिसाद मिळत आहे. तर या निमित्तानं दादांचा वाढदिवस बावीस जुलैला आहे. त्या दृष्टिकोनातून त्यांना वाढदिवसाच्या संस्थेमार्फत आणि सर्वांच्या मार्फत हार्दिक अशा शुभेच्छा देतो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष, महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय दादा यांच्या वाढदिवसानिमित्त पुणे टू बारामती राष्ट्रीय सायकल स्पर्धेचं आपण आयोजन केलं आहे. सदरील सायकल स्पर्धा गेली दहा वर्ष संस्थेच्या वतीने आपण आयोजित करतो आणि या जवळजवळ चौदा राज्यातनं राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरचे स्पर्धक पार्टिसिपेट होतात. त्याच्यामध्ये आंध्र प्रदेश असेल, दिल्ली असेल, मध्य रेल्वे असेल, एअरफोर्स असेल, तामिळनाडू तामिळनाडू असेल, कर्नाटक असेल, अशा विविध राज्यातनं राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरचे स्पर्धक पार्टिसिपेट होतात. पुणे टू बारामती ही एकशे बावीस किलोमीटरची स्पर्धा आपण आयोजित करतो. या स्पर्धेचं उद्घाटन शनिवारवाड्यावरनं र केंद्रीय मंत्री सहकार आणि एक सिव्हिल ॲव्हिएशन मिनिस्टर मुरलीधर मोहोळ, त्याचप्रमाणे राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुल व्हाईस चान्सलर गोसावी सर, त्याचप्रमाणे मराठवाडा विद्यापीठाचे डॉक्टर चासकर आणि इतर मान्यवर, त्याचप्रमाणे सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे महासचिव ओंकार सिंग यांच्या शुभ हस्ते स्पर्धेचा समारंभ झाला. त्यानंतर एक एम टी बीची ही सायकल स्पर्धा सासवड ते बारामती पंच्याऐंशी किलोमीटरची आत्ता आपण स्पर्धा चालू झाली. या स्पर्धेमध्ये जवळजवळ पाचशे साडेपाचशे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्पर्धक पार्टिसिपेट होतात. या रॅलीमध्ये एक सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून एक समाज प्रबोधन करण्यासाठी आपण जनजागृती करण्यासाठी एक रॅलीचं आयोजन करतो. या रॅलीमध्ये सुद्धा जवळजवळ दोन ते अडीच हजार माझे विद्यार्थी विद्यार्थिनी, त्याचप्रमाणे शिक्षक, शिक्षकेतर सर्व स्टाफ, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक आणि इतर सायकल संघटनेचे पदाधिकारी उप ट्रॅफिकच्या संदर्भात असेल, आरोग्याच्या संदर्भात असेल, पर्यावरणाच्या संदर्भात जनजागृती करण्याचा प्रयत्न आपण करत असतो आणि याला प्रतिसाद मिळतो. या स्पर्धेचा बक्षीस समारंभ बारामती येथे गदिमा येथे येथे महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे, त्याचप्रमाणे खासदार सुनीताताई पवार, त्याचप्रमाणे इतर मान्यवर उपस्थित राहून करणार आहे. जवळजवळ पाच साडेपाच लाखाची बक्षिसं आपण या स्पर्धकांना देतो. या स्पर्धेसाठी संपूर्ण पुरंदर असेल, बारामती असेल आणि पुणे शहर असेल, या सर्व कार्यकर्ते, दादांवर प्रेम करणारे सर्व माझे सहकारी उपस्थित राहतात. विद्यार्थ्यांना मोटिवेट आणि प्रोत्साहन देण्याचं काम करतात. Okay, thank you.
Pune जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष आणि राज्याचे तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गेली दहा वर्षे या सायकल स्पर्धा भरवल्या जातात. यामध्ये महाराष्ट्र राज्यातून तसेच देशाच्या इतर विविध राज्यातून स्पर्धक या ठिकाणी सहभागी होतात आणि या स्पर्धेला दहा वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अशी प्रसिद्धी मिळालेली आहे. आंतरराष्ट्रीय दर्जावर या स्पर्धेची प्रसिद्धी झालेली आहे. या स्पर्धेच्या मागचं उद्दिष्ट अजून एक होतं की संस्थेतील विद्यार्थ्यांना यामागे प्रोत्साहन मिळावं, त्याचप्रमाणे समाजाला वेगवेगळे उपदेश त्या ठिकाणी समाजजागृती व्हावी, हा याच्यामागचा प्रमुख उद्देश होता. यामध्ये वृक्षारोपण असेल, प्लास्टिक कलेक्शन, प्लास्टिक निर्मूलन, त्याचप्रमाणे पाणी बचत आणि पर्यावरणाचं रक्षण असे विविध संदेश या स्पर्धेच्या माध्यमातून देण्यात येतात. ही स्पर्धा खूप चांगल्या रीतीने या स्पर्धेला प्रतिसादही मिळतो. या स्पर्धेच्या निमित्ताने आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांना मी वाढदिवसाच्या मनापासून अशा शुभेच्छा देतो.
आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा यांच्या वाढदिवसानिमित्त ही सायकल रॅली पुणे टू बारामती जी आयोजित केलेली आहेत आणि त्यासाठी मला पाहुणा म्हणून या ठिकाणी बोलवलं. निश्चितपणे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या वतीनं दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि एक रॅलीतनं सामाजिक संदेश जावा विद्यार्थ्यांना, समाजासाठी. दादांचं कार्य हे समाजासाठी नेहमीच प्रज्वलित असणारं राहिलेलं आहे आणि आणि म्हणून सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा. धन्यवाद.